इकडे शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास आता सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत आठ हजार एकशे एकोणचाळीस कोटी रुपये हे वितरित करण्यात आलेले आहेत आणि शेतकऱ्यांची दिवाळी आम्ही गोड करू अशा स्वरूपामध्ये आश्वासन देण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर आपण बघतोय शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डीबीटीद्वारे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. अतिवृष्टीमुळे नांदेड जिल्ह्यामध्ये चार हजार हेक्टरचे नुकसान झालेले असून अहवाल प्राप्त झालेला आहे. सतरा हजार एकशे चोवीस शेतकऱ्यांचा यामध्ये समावेश आहे. रब्बी ज्वारीसाठी गारठा ठरणार वरदान, पोषक वातावरण तयार झालेले असून अहमदपूर तालुक्यामध्ये रब्बी ज्वारी बहरली. पीएम किसानसाठी कृषी कार्यालयामध्ये हेलपाटे मारले जात आहे. आष्टीमध्ये पडताळणी प्रक्रियेमध्ये विलंब झालेला असून शेतकऱ्यांचा संताप अनावरती झाला. वरिष्ठांचे होते दुर्लक्ष. तसेच पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता हा एकवीस नोव्हेंबर रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. पाटबंधारे विभागामुळे शेतकऱ्यांची ससे होलपट होत आहे. जळकोटच्या सिंचन शाखा थाटल्या वाढवणा बुद्रुकला. अतिवृष्टीचा तडाखा संपला, पण थंडीची झड वाढलेली आहे. गोदाकाठच्या सहा हजार कुटुंबांना तडाखा बसणार. आपत्तीग्रस्ताकडून उबदार कपड्यांची आर्तहाक. औंढा नागनाथ परिसरामध्ये शेतकऱ्याच्या घराला आग लागून नुकसान झालेले आहे. ट्रॅक्टरच्या हप्त्यासाठी ठेवलेली पाच लाख रुपयांची रक्कम सुद्धा जळून खाक झाली. Ladki Bahin योजनेच्या ई केवायसीसाठी महिलांची केंद्रावरती गर्दी होत आहे. कमी कालावधी राहिल्यामुळे लाडक्या बहिणींची आता धावपळ व्हायला लागलेली आहे. आन्वा परिसरामध्ये शेतकऱ्यांकडून टोकन पद्धतीने पिकांच्या लागवडीस प्राधान्य दिले जाते. बाजारामध्ये जास्त मागणी असल्यामुळे डॉलर हरभऱ्याची पेरणी केली जाते. पीएम आवासच्या पात्र लाभार्थ्यांची यादी लवकरच जाहीर होणार. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पाच जागेवरील काम प्रगतीपथावरती आहे. अतिरिक्त आयुक्तांनी घेतला आढावा. निवजेतील चक्रीवादळापूर्वी फेलन ढग, स्थानिकांमध्ये कुतूहल निर्माण. या वादळाने झाले होते मोठे नुकसान. सत्तेचाळीस लाखांच्या विहिरी कामाला मुहूर्त कधी मिळणार? देवराष्ट्रातील ग्रामस्थांचा सवाल. पाणीपुरवठ्यावरती कोट्यावधी रुपये खर्च. महाडीबीटी योजनेला मुदत, शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. देयक अपलोडसाठी घेतलेली मुदतीची अट शिथिल करण्यात आली. खासगी व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची लूट केली जाते. राजूर येथील मक्का खरेदी केंद्रावरील प्रकार. या प्रकारामुळे बाजार समिती प्रशासनाचे दुर्लक्ष होते. हयातीच्या दाखल्यांसाठी पेन्शनची लगबग सुरू असून नोव्हेंबर अखेरची मुदत आहे. ई केवायसी केंद्रावरती आता गर्दी वाढत आहे. लंपीचा प्रादुर्भाव घटलेला असून एक हजार पाचशे त्र्याऐंशी जनावरे ठणठणीत बरे झालेली आहे, तर चौऱ्याऐंशी जनावरांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. लसीकरण, औषधोपचार, निर्जंतुकीकरण मोहिमेमुळे आता मिळतोय मोठा दिलासा.
शेतीचे यांत्रिकरण ठरते परिवर्तनाची दिशा. कडेगाव तालुक्यासह ग्रामीण भागाचे चित्र, वेळ, श्रम आणि पैशाची होत आहे बचत. पहाड तालुक्यामधील शेतकरी भात कापणीमध्ये मग्न असून अवकाळी पावसाने वाढवली चिंता, पण शेतकरी पुन्हा लागले कामाला. नाशिक जिल्ह्यामध्ये बदलतोय रब्बी हंगामाचा पॅटर्न. दुष्काळी तालुक्यामध्ये वाढतंय रब्बीचे क्षेत्र. उन्हाळ कांदा, गव्हासह मक्याच्या क्षेत्रामध्ये होणार मोठी वाढ. कर्जमाफीच्या घोषणेने जिल्हा बँकेची वसुली ठप्प झालेली आहे. बिडवईच्या पदोन्नतीने बँकेच्या कारभारावरती परिणाम होतोय. घोषणा केलेल्यांनी एकरकमी तीन हजार पाचशे रुपये द्यावे, संदीप राजोबा यांनी प्रत्युत्तर देत म्हणाले, कोल्हापुरातील ऊस पॅटर्नवरती स्वाभिमानी ठाम आहे. ई केवायसीसाठी राहिले केवळ चार दिवसच शिल्लक. अतिवृष्टी अनुदान वितरणाला सर्व्हर डाऊनचा अडथळा निर्माण होत आहे. गोकुळचे पंचवीस लाख लिटर दूध संकलन पूर्ण करणार, नामदार मुश्रीफ यांच्याकडून माहिती. लिंगनूर येथे गोकुळच्या जातीवंत म्हैस विक्री केंद्रावरचे उद्घाटन. सादळे मादळे परिसरामध्ये दिवसा गव्यांचा वावर होतो. मुख्य रस्त्याच्या कडेला कळप येतो, पिकांचे मोठे नुकसान करून जातो. बंदोबस्तांची मागणी केली जाते. तसेच शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाल्यामुळे नुकसान भरपाईची मागणी केली जाते. ग्रामीण महिला उद्योजिकांचा बचतीकडे अधिक कल होतोय. नव्वद टक्के महिलांची नियमित बचत करण्यात येत असून छप्पन टक्क्यांचा बँक ठेवीवरती भर. बेस वाढवून काढला काटा, एफ आर पीतून शेतकऱ्यांचा होतोय घाटा. ऊस उत्पादकांची बोळवण, हमीभाव देणेही परवडणार नाही म्हणणाऱ्या कारखानदारांकडून जणू काळाने उगवला सूड. सोयाबीन खरेदीसाठी हेक्टरी मर्यादा जाहीर करण्यात आलेली असून राज्यामध्ये पंधरा नोव्हेंबरपासून हमीभावाने खरेदी सुरू करण्यात आलेली आहे. यंदा एक हजार कोटी लिटर इथेनॉलचा पुरवठा. धान्याधारित इथेनॉलच्याच कंपनीला पसंती मिळते. मक्यापासून बनवलेल्या इथेनॉलचा हिस्सा सर्वाधिक आहे. शेतकऱ्यांना होतोय वारंवार ई केवायसीचा त्रास. एकदाच ओळख पडताळणी धोरणाची मागणी शेतकरी वर्गाकडून केली जात आहे. हरभऱ्याची पेरणी करत असताना जैविक खताची करा आता बीज प्रक्रिया, कारण जीवाणू खते वापरण्याचे अनेक फायदे होत आहे. सुनगाव परिसरामध्ये ई केवायसीसाठी लाडक्या बहिणी थंडीमध्ये कुडकुडत रांगेत. प्रत्येक गावामध्ये सी एस सी केंद्राची मागणी केली जाते. संग्रामपुरामध्ये स्मार्ट मीटरचा बोजा, महावितरणाच्या सक्तीविरोधामध्ये संताप व्यक्त केला जातोय. ग्रामीण भागामधील हा प्रकार असून ग्राहकाचा मनमानीचा आरोप. वारंवार ई केवायसीची सक्ती केली जाते. अनुदानासाठी उडते तारांबळ. सरकारने सुलभता वाढवून दिलासा देण्याची मागणी केली जाते. सुशिक्षित बेरोजगारांना व्यवसायासाठी पन्नास लाख रुपयांपर्यंत कर्ज आणि पस्तीस टक्के अनुदान दिले जाते. कुटुंबामधील केवळ एकाच व्यक्तीला योजनेचा लाभ दिला जातो. पोकराच्या दुसऱ्या टप्प्याला सुरुवात करण्यात आलेली असून जिल्ह्यामधील सहाशे चौऱ्याहत्तर गावे आहे. मालेगावमधील एकशे बेचाळीस तर सुरगणीमधील एकोणसाठ गावांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. रोपेच नसल्यामुळे शेतकऱ्यांचा कांदा बियाणे पेरणीवरती भर. वेगवेगळे प्रयोग राबवून कांदा लागवडीचा खाटाटोप सुरू आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानग्रस्तांना मदत जाहीर करण्यात आली. येवला तालुक्यामधील शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा.
नुकसान भरपाईसह रब्बीचे अनुदान सुद्धा जमा करण्याची स्वाभिमानी संघटनेची मागणी आहे. अज्ञात लिंकवरती एक क्लिक करताच बँक खाते रिकामे होणार. जेव्हा बँक खात्यामधून रक्कम अन्य खात्यामध्ये वर्ग झाल्याचा मेसेज हा मोबाईलवरती येतो तेव्हा आपली फसवणूक झाल्याचे समजते. आता बांधावरूनच कामे होणार. तीनशे वीस कृषी अधिकाऱ्यांना लॅपटॉप मिळणार. कामाचा वेग वाढलेला असून शासनाच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांची कामे आता गावातच होतील. यंदा तीन हजार पाचशे रुपये ऊसाला पहिला हप्ता मिळवण्याचा केला ठराव. गादेगाव येथे ऊस परिषद जाहीर करण्यात आलेली असून ऊस तोड न घेण्याचे शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आले. मारापूर मंडळातील पाच हजार एकशे एक शेतकऱ्यांना चार कोटी रुपयांचा दिलासा. पर्जन्य मापकामधील तफावतीमुळे वंचित, तहसीलदारांकडून देण्यात आली माहिती. अतिवृष्टीने पाऊस व भाव पाडून व्यापारी जिंकलेला आहे. कष्ट करून हरला तो शेतकरी. मोसंबी पिकाला केवळ पाच रुपये किलोचाच दर मिळतोय. तूर उत्पादकांची आता चिंता वाढलेली आहे. किडासह मर रोगाचा प्रादुर्भाव होत असून बुरशीनाशक तसेच कीटकनाशक फवारणीचा तज्ज्ञांनी सल्ला दिलेला आहे. शेवता येथील तेहतीस शेतकऱ्यांचा ऐंशी एकर ऊस जळालेला असून दुर्घटनेमुळे शेतकऱ्यांचे चाळीस ते पन्नास लाख रुपयांचे नुकसान झालेले आहे. रविवारी दुपारी साडे अकरा ते बारा वाजेदरम्यान ही घटना घडलेली आहे. उच्च प्रतीच्या सोयाबीन बियाण्यांची खरेदी वाढलेली असून ज्वारी बाजरी महागलेली आहे. सोने चांदी स्वस्त झालेली आहे. बाजारभाव कशा प्रकारे आहे याची सविस्तर माहिती तुम्ही येथे बघू शकता. सरकारी असो की कंत्राटी सर्वांना मिळेल जनआरोग्य योजनेचा लाभ. सात लाख सत्तावन्न हजार पाचशे तीस लोकांची ई के वाय सी पूर्ण झालेली असून कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक ठरणार निर्णय. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याने सीताफळ बागेवरती फिरवला जेसीबी. जमीन खरडली तरी सुद्धा पंचनामा नाही. डोक्यावरचे ओझे उतरले. बियाणे खते शेतामध्ये ने आणणे आता सोपे झाले. मग्रोरोही अंतर्गत मातोश्री पानंद रस्ता शेतमाल बाजारपेठेमध्ये विक्रीसाठी आणण्याची आता सोय झालेली आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये पहिल्याच दिवशी सीसीआयच्या केंद्रावरती कापसाला आठ हजार रुपयांचा भाव मिळतोय. हमीभाव केंद्रावरती क्यू आर कोडच्या सहाय्याने होणार पोते स्कॅन. नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना मेसेज पाठवणे आता सुरू झालेले आहे. बत्तीस केंद्रावरती तांत्रिक प्रक्रिया अपडेट करण्याचे काम सुद्धा सुरू झालेले आहे. चिंचपोकळीच्या चिंतामणीचा अतिवृष्टीग्रस्तांना आधार मिळतोय. शेतकऱ्यांच्या लेकरांना शैक्षणिक साहित्य वाटप करून जपली सामाजिक बांधिलकी. कापूस वेचायला मजूर मिळेना. दर सहा हजार सातशे रुपयांवरती स्थिरावलेले असून वेचणीला द्यावे लागतात दहा रुपये ते बारा रुपये किलो दर. कापूस शेतामध्येच पडून. पैनगंगा नदीच्या पात्रामधील पाणी अचानक झाले हिरवे. परिसरामध्ये चर्चांना उधाण. तज्ज्ञांकडून पाण्याच्या परीक्षणाची गरज. काळवंडलेल्या धानाला हमीभावापेक्षा सुद्धा कमी दर मिळतोय. हमीभाव केंद्र खरेदी करणार काय, शेतकऱ्यांचा प्रश्न.
ट्रॅक्टरला पन्नास टक्के अनुदानाच्या श्रेणीमध्ये समावेश करण्यात यावा, शेतकऱ्यांकडून मागणी केली जाते. अधिवेशनामध्ये घेणार का दखल, शेतकऱ्यांकडून होते प्रतीक्षा. लाल्या रोगाने कापूस पिके सुद्धा धोक्यामध्ये सापडली. सरकारी अनास्थेमुळे बळीराजा झाला हतबल. मदत हवी आहे, ॲग्रीस्टॅकमध्ये डेटा भरावा लागणार. नैसर्गिक आपत्तीचा निधी अडकलेला असून एक लाख शेतकऱ्यांपुढे आता पेच निर्माण झालेला आहे. विधवा परित्यक्त्या बहिणी आल्या अडचणीमध्ये, उरला केवळ एक दिवस. डाक विभागामध्ये उसळली गर्दी. ई केवायसीची प्रक्रिया करताना तांत्रिक अडचणी निर्माण होत आहे. पोटासाठी ग्रामीण मजुरांचे स्थलांतरण होते. ऊसतोड वीट भट्टीवरती वाढत आहे कामगारांची मागणी. गावखेडे पडतायत ओस. आधी पराभव झाला, आता कुटुंबामध्ये वितुष्ट. लालू यादवांच्या चार मुलींनी घर सोडलेले असून वाद आता चव्हाट्यावरती आलेले आहे. रोहिणी यांचा तेजस्वी व त्यांच्या सहकाऱ्यांवरती गंभीर आरोप करण्यात आलेला आहे. वारणा धरण पर्यटकांसाठी खुले करण्यात आले. सुरक्षा यंत्रणा सतर्क झालेली असून दिल्ली येथील बॉम्बस्फोट घटनेनंतरची बंदी उठवली. कापूस मक्याला हमीभाव नाही. रावेर तालुक्यामध्ये शेतकरी संकटामध्ये सापडले. तालुक्यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी घरामध्ये कापूस साठवला. योग्य दर मिळण्याची मागणी केली जाते. खरीपाची पिके काढणीचे काम हे अंतिम टप्प्यामध्ये आलेले असून रब्बीची पेरणी सुरू झालेली आहे. भडगाव तालुक्यामध्ये काही भागामध्ये पेरणी हरभऱ्याला मिळत आहे पसंती. साक्री तालुक्यामध्ये रब्बीच्या पेरण्यांना वेग आलेला असून आठवडाभरामध्ये तीस टक्के पेरण्या पूर्ण झाल्या. थंडीचे पोषक वातावरण आणि समाधानकारक पाणीसाठ्यामुळे उत्पादनामध्ये वाढ होण्याची अपेक्षा वर्तवली जात आहे. पपई दरावरून संघर्षाची ठिणगी, व्यापारी व शेतकऱ्यांमध्ये ताणाताण होते. शहादा तालुक्यामध्ये पपई तोड बंद करण्यात आली. सोमवारी जिल्हाधिकारी यांच्यासमोर बैठक संपन्न झालेली असून तोडग्याची शक्यता वर्तवली जात आहे. केळीला मिळतोय कवडीमोल भाव. शेतकऱ्यांनी फिरवला उभ्या पिकावरती रोटाव्हेटर, लाखो रुपयांचे नुकसान झाले. व्यापाऱ्यांकडून नाममात्र भाव, शेतकऱ्यांची अवस्था बिकट झाली. याआधीच धान्य उशिराने दाखल झाले, आता वाटप सुद्धा होते ठप्प. रेशन दुकानदारांच्या ई पॉस मशीन बंद असून सर्व्हर डाऊनची समस्या सुद्धा कायम आहे. नागरिकांच्या लांबच लांब रांगा असून वारंवार तक्रारीनंतर सुद्धा तोडगा नाही. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.